एकदा वयाची साठी पलटली की आपल्याला दुसऱ्यावर आपले जीवन सोडावे लागते. आपली मुलं ते आपल्याला समजून घेतात की नाही याचा पण आपल्याला विचार करावा लागतो. आपल्याला पण ते म्हणतील तेच ऐकावे लागते. हा आहे एक जीवनाचा संघर्ष. जन्मल्यापासून सुरू होतो, पण बालपण मात्र आईवडिलांच्या छत्रछायेखाली जातं. तरुणपणात सळसळणाऱ्या रक्तामुळे आणि स्वप्न पूर्ण करण्याच्या जिद्दीपुढे माणूस धावत राहतो. जसाही माणूस साठीकडे झुकायला लागतो तसा त्याचा वयाचा संघर्ष चालू होतो. मुलाला दुखवलं तर मुलगा अजून दोन वेळचे जेवण बंद करेल की काय ही भीती मनात ठेवूनच आईवडील वागायला लागतात. राधाताई पाणी पिण्यासाठी किचनकडे वळाल्या होत्या. पाचच्या चहाची वेळ झाली होती. त्यांची सून दीपा फोनवर काहीतरी बोलत होती. तिच्या बोलण्याचा आवाज राधाताईंच्या कानावर पडला. एका क्षणासाठी श्वास थांबला की काय असा भास त्यांना झाला. काळीज धडधड करायला लागलं. चेहऱ्यावरचा आनंद आनंद दुःखात बदलून गेला. जसं जसं दीपाचं बोलणं राधाताईंच्या कानावर पडत होतं तसे तसे त्या भावना शून्य होत होत्या. त्यांना असं वाटत होतं की आपण स्वप्नात तर नाही आहोत ना? त्यांची तहान केव्हाच गायब झाली होती. एक वेगळ्या प्रकारची बेचैनी त्यांच्या चेहऱ्यावर पसरली होती. राधाताई जड अंतःकरणाने त्यांच्या रूममध्ये वापस गेल्या. काय झालं राधा, तुला एवढा घाम कसा आला आहे? तू पाणी आणायला गेली होतीस ना, मग पाणी न घेताच वापस आलीस? त्यांच्या नवऱ्याने माधवरावांनी त्यांना विचारलं. अहो, मला परत त्या कोंडवाड्यात जायचं नाही हो. कुठल्या कोंडवाड्यात? मला कळेल अशा शब्दात सा बोलशील का तर बरं होईल. राधाताई पटकन खाटवर बसल्या. बरं नाही वाटत का तुला राधा? एकदम गप्प होत्या. काय झालं आहे ते सांगशील तरी? राधाताईंचे डोळे लाल झाले होते. रडल्यासारखं काय झालं आहे? आता मी पाणी आणण्यासाठी गेले होते ना? राधाताई हुंदकी देतच म्हणाल्या. अगोदर रडणं बंद कर बरं. अहो, दीपा तिच्या मैत्रिणीशी फोनवर बोलत होती. मी तिचं बोलणं ऐकलं. माधवरावांच्या रूमच्या बाजूची रूम त्यांच्या मुलाची आणि सुनेची होती. त्यांचा मुलगा धीरज आणि सून दीपा, त्या दोघांची दोन मुलं, अशी सगळी एकत्र राहत होती. मुलं ट्युशनला गेली होती तर धीरज बाहेर गेलेला होता. घरात एकदम शांतता असल्यामुळे दीपाचा हळू बोलण्याचा आवाजही बाहेरपर्यंत ऐकू येत होता. दीपा तिच्या मैत्रिणीशी अंजूशी बोलत होती. माझं सोड गं दीपा, तुझं काय चाललं आहे? तुला काय सांगू अंजू, दिवसभर राबत असते मी कामात. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस कधी होतो ते कळतच नाही गं. सासू सासरे, मुलं, मुलांचं दुखणं खुपणं, सासू सासऱ्यांचा सततचं आजारपण, त्यातच दिवस जातात माझे. कुठे जायचं नाही किंवा यायचं नाही. काय गं दीपा, तुला एक धीर पण आहे ना गं? धीर पण आणि एक नणंद पण आहे. तुझा धीर का बरं नेत नाही त्यांना? अगं काय सांगू, त्याने तर त्यांची कुठलीच जबाबदारी पार पाडली नाही.
आईवडिलांना चार दिवस या म्हणत नाही. नणंदबाई बोलवत असतात, पण जावयाच्या घरी कशाला जायचं म्हणून तिकडे जात नाहीत. सुधीर भाऊजी चांगले पैसे कमावतात. त्यांची मुंबईमध्ये कपड्याचं दुकान टाकलं आहे. पण कधी सणासुदीला एखादी साडी पाठवलं तर शपथ आहे. राखीला, भाऊबीजेला आम्हीच नणंदबाईला बोलावून पाहुणचार करतो. बहिणीला केल्यानं काही कमी पडत नाही असं धीरज म्हणतात. पण एवढे सगळे खाणारे आणि एक माणूस कमवणारं असं भागणारं सांग बरं मला. त्यात धीरजची नोकरी काही जास्त पगाराची नाही गं. आमचं बरं आहे. माझे सासुसासरे सहा महिने आमच्याकडे, आम्ही सहा महिने माझ्या दिराकडे राहतात. आमच्याकडे असताना सगळे पेन्शनचे पैसे आम्हाला देतात. त्यामुळे काही टेन्शन नसतं. त्यातल्या त्यात घरकामासाठी बाई आहेच. माझं कुठलं एवढं नशीब, धीरजच्या पगारात महिना नीट जात नाही. बाई कुठून लावणार? बघ ना, सुधीर आणि प्रज्ञा एक दिवस ठेवून घेत नाहीत आईबाबांना. इतकी वर्ष झाले आम्ही सांभाळतो, मग त्यांनी पण थोडं तरी मनाचा मोठेपणा दाखवायला हवा की नाही हो? अगदी बरोबर आहे तुझं. पैशांची तरी कुठं कमी आहे त्यांना? तू काय तर दीपा एकदा धीरजला बोलून घे. बरोबर बोलतेस तू. आता महागाई पण किती पटीनं वाढली आहे. त्यांना म्हणावं की काही महिन्यांसाठी का होईना आईबाबांना सुधीर भाऊजींकडे पाठवा. अगं आईबाबांच्या तब्येतीची कुरबुरी चालूच असतात. अगं मग तूच एकटीने काय ठेका घेतला आहेस का? बोल तुझ्या नवऱ्याशी. हो, आज रात्रीच बोलते. सगळं कर्तव्य मोठ्या मुलाचंच आहे का? लहान्या लेकाची काही कर्तव्य आहेत की नाही? जेव्हा हे सगळं बोलणं राधाताईने नवऱ्याला सांगितलं तेव्हा ते संभ्रमात पडले. खरंच दीपा असं बोलणं बोलत होती? जिला आपली मुलगी मुलीचा मान दिला ती दीपा. माधवरावांच्या मनात रागाची लाट पसरली. ही तीच दीपा आहे का जी सकाळच्या गरम पाण्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं नीट करायची? सासूचं बिना साखरेचं जेवण, माझं तिखटाचं मसाल्याचं जेवण, गोळ्या, जी आमच्या तळपायाला तेल लावून मालिश करायची, ती आज आम्हाला जबाबदारी आणि बोज या तराजूत तोलत आहे. राधाताई स्वभावाने शांत होत्या. कोणाचं मन दुखवणं, अपमान करणं त्यांना जमतच नव्हतं. म्हणून आपल्या भावना त्या डायरीच्या पानावर नमूद करायच्या. पण कोणाकडे मोकळं करायचं आणि आमच्या भावना ऐकायला वेळ तरी कोणाकडे होता? मुलगी जी रोजच्या कामात गढ गेली होती, धीरज जबाबदारीच्या ओझ्याखाली दबून गेला होता आणि सुधीर ज्याला आपल्या भावनांचं काही देणं घेणंच नव्हतं. राधाताई बराच वेळ काहीतरी लिहित होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी नेहमीसारखं वातावरण होतं. घरात दोन्ही मुलं घाई गडबडीत होती. आई, माझ्या ट्युशनची फी भरावी लागेल. खूप वेळा टीचरने मला उठवलं आहे. तू बाबांशी बोलून घे. दीपा धीरजकडे गेली. धीरज पेपर वाचत होता. अहो, मी काय म्हणत होते, हे बघ, पैसे पाहिजे असतील तर जरा थांब. जरा थांबावंच लागेल. तुला आईची औषधं आणायची आहेत. आज तर आयुष्यच खराब झालं आहे. तुम्हाला आईबाबांच्या व्यतिरिक्त काही दिसतच नाही. माझं मावस बहिणीचं लग्न आहे, म्हणलं होतं एखादी नवीन साडी घेईल.
मुलांना नवीन कपडे घेईल. एकदा चेहऱ्याकडे बघा, माझ्या चेहऱ्यावरचे काळे डाग किती वाढले आहेत. पार्लरमध्ये जाईन म्हणले होते, पण कशाचं काय, पैसा खर्च करायचाच म्हणलं की काटाच येतो तुम्हाला. मला भिकारणीची कळाई येऊ द्या आणि तिकडे तुमची भावजई थाटात कार्यक्रम साजरे करते. मला मला आता कळून चुकलं आहे. काय कळालं आहे तुला? हे बघा, आईबाबांना काही दिवसासाठी सुधीर भाऊजींकडे सोडा. आपला खर्च थोडा तरी कमी होईल. ते जाणार नाहीत. माझे आईबाबा ओझं वाटायला लागले आहेत का तुला? धीरज एकदम रागीट आवाजात म्हणाला. नाही हो, तसं नाही. आपली हालत बघा ना, मुलांची फीस देणं बाकी आहे. धीरज भाऊजींनी तर पूर्णपणे अंग काढून घेतलं आहे. हे बघ दीपा, माझा कुणावरही थोडासा बी भरोसा नाही. आईबाबांना सांभाळणं माझं कर्तव्य आहे. कळालं का तुला? दीपाला कळालं, धीरज असा ऐकणार नाही. मी काय म्हणते, कायम नाही हो, काही दिवसांसाठी आईबाबांना तिकडे पाठवू. तुम्ही म्हणाला होतात ना की तुमचं प्रमोशन होणार आहे. जसंही तुमचं प्रमोशन होईल आईबाबांना घेऊन येऊ. तसंही दोन्ही मुलांच्या परीक्षा जवळ आल्या आहेत. दोघं वेगवेगळ्या रूममध्ये अभ्यास करायला मागतात. आईबाबांची रूम देता येईल एकाला. परीक्षा होईपर्यंत, नंतर सगळं व्यवस्थित होईल. तुझं म्हणणं पण बरोबर आहे. सुधीर तर साधा फोनही करत नाही. चौकशीचं बरं, लगेच त्याला फोन लावून कळवतो. धीरजने सुधीरला फोन लावला. एकतर दोन वेळा बेल वाजून देखील तो कट केला. परत धीरजने सुधीरला फोन लावला. हॅलो दादा, एवढी काय घाई आहे? अरे मी कामात आहे, नंतर करतो फोन. बरं जाऊ दे, बोल पटकन. का खोळंबले आहेत माझे? अरे सुधीर, मी काय म्हणत होतो, आईबाबांना तुझी सतत आठवण काढत असतात. नऊ महिने झाले तू त्यांना भेटायला सुद्धा आला नाहीस. दादा, या वायफळ गप्पांसाठी माझ्याकडे वेळ नाही. आईबाबा वायफळ आहेत का रे? मी आईबाबांना काही दिवसांसाठी तुझ्याकडे सोडणार आहे. सुधीर एकदम गार झाला. नंतर पाच मिनिटांनी उस उस्कारा टाकत म्हणाला, माझ्याकडे दादा कामवाली बाई नाही, ती गावी गेली आहे. त्यामुळे प्रज्ञा माहेरी गेली आहे. दोन दिवसांनी प्रज्ञा वापस येईल, त्यावेळेला आणून सोड आईबाबांना. मग आता काय? असं म्हणून सुधीरने फोन ठेवून दिला. दीपा, झालं तुझ्या मनासारखं? दोन दिवसांनी मी आईबाबांना मुंबईला सोडून येईल. आनंद साजरा करा दीपा. धीरजचा चेहरा पडून गेला होता. आईबाबांची जबाबदारी झटकण्याचा अपराधी भाव त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. दीपा पण एकदम शांत होती, पण मनात आनंदाची एक हलकीशी लाट उसळली. चला, मुलांची सकाळी होणारी भांडणं कमी होतील. छोटूला त्याची रूम मिळेल. दीपा, मी आईबाबांना सांगून येतो. धीरज माधवरावांच्या रूममध्ये गेला. बराच वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागला. आई, तुझा खोकला कमी झाला का? ते नवीन आणलेलं औषध चांगलं आहे ना? हो, राधाताई म्हणाल्या. मुलाला चांगलं ओळखत होत्या त्या. फक्त हो नाही एवढंच उत्तर देत होत्या. शेवटी धीरज त्याच्या मूळ मुद्द्यावर आला. आई बाबा, दोन दिवसांनी तुम्हाला सुधीरकडे जायचं आहे. राधाताई माधवराव गप्प होते. धीरज भरल्या डोळ्याने रूमच्या बाहेर पडला. एक अपराधी भाव त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होता. त्या दिवशी रात्री दीपाने बाबांच्या आवडीची कोशिंबीर बनवली होती. आईच्या आवडीची पावभाजीसुद्धा जेवणात होती.
पावभाजी जेवणात बघून माधवराव विचार करू लागले. दीपाला माहीत आहे की काय तिकडं प्रज्ञा आमच्या आवडीनिवडी जपणार नाही, म्हणून दोन दिवस होईल तेवढं आमच्या आवडीचं जेवण बनवणार दीपा. दीप पण दीपाची तरी काय चूक आहे? वेळ परिस्थिती चांगल्या माणसालाही वाईट वागायला भाग पाडते, हेही तितकंच खरं आहे. अरे वा दीपा, आज काय कुठला सणवार आहे का? दीपा जरा बारीक झाली. आमच्या आवडीचं जेवण बनवून जणू काही आपल्या वागण्याची माफी मागत होती ती. दोन दिवस असेच निघून गेले. राधा त्यांनी राधाताईंनी बॅगा भरून पॅक करून घेतल्या. आई, औषध घेतलेस ना? धीरज नरज चोरत नजर चोरत म्हणाला. हो, घेतले ना. बरं मग रिक्षा सांगू का? हो, सांगा ना, लवकर पोचलो म्हणजे बरं, उशीर नको व्हायला. बरं दीपा, आईची बाबांची शाल कपाटातून काढून आण. गारठा आहे, जरा थंडी वाजेल. रिक्षात बसल्यावर दीपा माधवरावांच्या रूममध्ये गेली. तिनं समोर असलेलं कपाट उघडलं. माधवरावांची शाल काढली. शाल काढताना एक छोटी बॅग खाली पडली. दीपाने ती बॅग उचलून पलंगावर ठेवली आणि राधाताईंची शाल काढू लागली. त्या शालच्या मध्ये असलेली डायरी दीपाच्या पायावर पडली. ही कुठली डायरी? आईची आई डायरी तर त्यांच्या उशाशी असते, ज्यात त्या त्यांच्या आवडीचे भजन लिहून ठेवतात. मग ही कोणाची डायरी आहे? तिनं डायरीचं पान उघडलं. तसंच तर कोणाची डायरी वाचू नये पण असं मनात विचार करून दीपाने त्यांची डायरी चाळायला सुरुवात केली. आईनं काल लिहिलेलं पान तिनं काढलं. देवा, शेवटी तो दिवस आणलासच तू आमच्यावर. माझं मन घाबरून गेलं आहे. प्रज्ञा दिसायला जेवढी साधी वाटते तेवढीच क्रूर आहे, उद्धट आहे. मागे जेव्हा आम्ही सुधीरकडे गेलो होतो, फक्त एकच दिवस नीट जेवायला मिळालं. त्यानंतर तर प्रज्ञा रोजच रात्रीचं उरलेलं जेवण गरम करून द्यायची. शुगरमुळे भात खाता येत नव्हता, तरी रोज दुपारी खिचडी बनवायची. दिवसभर बडबड करत राहायची. हद्द तर तेव्हा झाली होती जेव्हा शिळं अन्न खाल्ल्यामुळे माझं पोट बिघडलं होतं. त्या दिवशी प्रज्ञा आमच्या रूममध्ये आली. आई, तुम्ही उपवास धरा, आज दिवसभर काही खाऊ नका. प्रज्ञा, शुगर आहे ग मला. उपाशी राहिले तर हातपाय थरथर कापायला लागतात. माझे कापू द्या ना. तुम्हाला कुठलं काम करायचं आहे? खायला खार आणि भुईला भार. त्या दिवशी दिवसभर प्रज्ञाने मला उपाशी ठेवलं. भुकेनं व्याकुळ मी फक्त पाणी पिऊन दिवस काढला होता. सुधीरने तर पूर्णपणे आमच्याकडे पाठ फिरवली होती. कधीच आमच्याशी नीट बोलत नसायचा. काही म्हणाले तर म्हणायचा, मला काम आहे, तुमच्यासारखं बसून खाणं इतकं सोपं नाही. आम्हाला धीरजकडे यायचं होतं पण बोलता येत नव्हतं. माझा धीरज, माझी दीपा किती चांगली आहे. दीपाने कधी मुलीची कमी भासू दिली नाही. धीरज तर माझा पोटचा लेक होता, पण दीपा सून म्हणून आली आणि जीवाभावाची लेक झाली. कुठे माझी दीपा आणि कुठे ही प्रज्ञा. माझ्या दीपाच्या नखाची सर येणार नाही या प्रज्ञाला. आता मात्र दीपाचे डोळे पाणावले. दीपाने पुढचं पान उलटं पलटलं. आज माधवरावांना खूप ताप आला होता. या तापामुळे पूर्ण तोंड आलं होतं. मी प्रज्ञाजवळ गेली. प्रज्ञा, अगं ह्यांना तिखट खाता येत नाही. आजची भाजी जास्त तिखट झाली आहे. थोडं दूध असेल तर दे.
थोडं दूध पिल्यावर बरं वाटेल त्यांना. प्रज्ञाचा चेहरा रागाने लाल झाला. दूध आता मुलांना मुलांना द्यायचं का तुम्हाला द्यायचं? काहीतरी लाज वाटू द्या. आई, भाजी बिलकुल तिखट झालेली नाही. प्रज्ञा रडू लागली. अहो तुम्ही इकडे या बरं जरा, ही भाजी खाऊन बघा. सुधीर रागातच किचनमध्ये आला आणि भाजी चाखत म्हणाला, आई आता इथपर्यंत मजल गेली तुमची. माझ्या बायकोवर खोटे नाटे आरोप करायला लागलात. आई कुठं भाजी तिखट आहे? एकदम आळणी भाजी आहे. पण मला प्रज्ञाचा डाव कळाला. प्रज्ञाने मुद्दामच त्यांच्या जेवणामध्ये तिखट जास्त घातलं होतं. एखादं लहान मूल खाईल ही भाजी. एवढा कसला राग आहे तुला माझ्या बायकोचा? दीपा वहिनीला तर एकदम नीट वागवतेस. प्रज्ञाने रागाने दुधाचं पातेलं माझ्या पायावर आपटून दिलं. तेव्हाच माझ्या पायाचा अंगठ्याचं नख निघालं होतं. त्याचवेळी मी धीरजकडे वापस येण्याचा प्रयत्न घेतला निर्णय घेतला होता. मी रूममध्ये आले तेव्हा माझ्या पायातून रक्त वाहत होतं. माधवराव, धीरजला फोन करा, आताच्या आता आपल्याला धीरजकडे जायचं आहे. हे सगळं वाचून दीपा रडू लागली. तिने पलंगावर ठेवलेली बॅग उघडली. त्यात काही पैसे ठेवले होते आणि एक चिठ्ठी होती. प्रिय धीरज बेटा, मला माहीत आहे आमच्या आजारपणामुळे, सततच्या दवाखान्यामुळे तू खूप परेशान आहेस. दीपाला मुलाला हवं तसं आयुष्य देऊ शकत नाहीस. मी माझ्या पेशंट पेन्शनचे प काही पैसे एफ डी करून ठेवले आहेत फक्त तुझ्यासाठी. आणि हे पैसे जे मी दीपाच्या दागिने बनवण्यासाठी ठेवले होते, तिच्या वाढदिवसाला देणार होतो, पण आता हे शक्य होणार नाही. आम्ही सुधीरकडे गेल्यावर दीपाला दागिने बनवू. दीपाला एकदम अपराधासारखं वाटत होतं. अरे देवा, हे किती विचार करतात माझा, आणि मी काय केलं? फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला. ती रडू लागली. तिचे रडलेले अश्रू डायरीवर पडत होते. इकडे बाहेर मुलं जी आत्तापर्यंत खुश होते ते आता नाराज झाले होते. त्यांना जेव्हा कळालं की आजी बाबा कायमचे सुधीर काकाकडे जाणार आहेत, त्यांचा रूम मिळण्याचा मोह क्षणभंगूर झाला. आई बाबांनी लावलेलं प्रेम आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलं. आई बाबा तुम्ही न जाऊ नका ना जाऊ. लागेल बेटा, वय झालं की जे जिथं पाठवेल तिथे जायचं. बाबांच्या या वाक्याने धीरजचे डोळे भरून आले. दीपा, रिक्षावाला आला आहे, पटकन शाल घेऊन ये. दीपा एकदम शांत होती. आतून काहीच आवाज आला नाही. दीपा, राधाताईने आवाज दिला, ये ग, आम्ही तुला भेटण्यासाठी थांबलो आहोत. दीपाचा संयम संपला. दीपाचा संयम संपला होता. ती धावत बाहेर गेली आणि राधाताईंच्या गळ्याला पडून रडू लागली. काय झालं दीपा? आई बाबा तुम्ही कुठेच जायचं नाही. हो, बॅगा आत ठेवा. आपण आपली जबाबदारी अशी झटकून टाकू शकत नाही. दीपा रडून लाल झाली होती. दीपा, तू अगदी बरोबर बोल अगदी माझ्या मनातलं बोललीस. जरी आईबाबा सुधीरकडे गेले असते तरी मला पश्चातापाने रात्रीची झोप आली नसती, अन्न गोड लागलं नसतं. तेवढ्यात धीरजचा फोन वाजला. हॅलो सर, पेढे खायला तयार व्हा. का रे? अहो तुमचं प्रमोशन झालं आहे. धीरज एकदम खुश झाला. बघ दीपा, आईबाबांच्या आशीर्वादाने माझं प्रमोशन झालं. आता कोणालाच टेन्शन घेण्याची काही गरज नाही. जोपर्यंत हे सगळं बोलत होते तोपर्यंत चिंटूने सर्व बॅगा आत नेऊन ठेवल्या.
आई बाबा, ही रूम, हे घर तुमचं आहे. मला माफ करा. धीरज, तू एक गुणी मुलगा आहेस. तुझ्यासारखा लेक आणि दीपासारखी सून मिळणं आमचं भाग्य मानतो आम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला दोघी सुनांमधील वागणूक कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कारण आपण ज्याला जीव लावतो तोच आपला असतो. ज्याच्या ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याला त्याला देव तेथेच देत असतो. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून क कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.